हरिओम सगळ्यांना, Good evening. Trivikram Yogic Kriyas and Healing Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लास्ट टाइम काय शिकलो होतो आपण? चक्र ना?
मेणबत्तीच शिकलो होतो.
हा बरोबर, लास्ट टाइम कॅन्डलचं शिकवलं.
चक्र आणि कॅन्डल्सचं एक दाखवलं होतं.
आता हम्म यावेळी तुम्हाला आणखीन वेगळं काहीतरी शिकवतो, ठीक आहे. थोडस मुद्रांकडे जाऊ, मुद्रानंतर चक्रांकडे जाऊ, ठीक आहे. आणि काय, हा कोणाला खूप कर्ज वगैरे असेल ना, तर शनिवारी तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा. म्हणजे काय करायचं माहितीये का, कणकीचा दिवा बनवायचा गव्हाचा, त्याला चार साईडला चार वाती काढायच्या, त्यात तूप ओतायचं आणि तो पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी लावायचा संध्याकाळचा, म्हणजे अंधार पडायला लागल्यानंतर. जे कर्ज वगैरे असेल तर ते कमी होतं त्याने. ठीक आहे, बोलायचं की माझं कर्ज कमी होऊ देत. तर हा हे जर तुम्ही केलं, ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम आहे तर त्यांच्यावरचे कर्जाचा प्रॉब्लेम कमी व्हायला लागतो, त्याचे रिझल्ट इन्स्टंट असतात. ठीक आहे, काही लोकांचं आहे असं, तर त्यासाठी मला सांगावं वाटलं. तर ते करा उपाय, सोपा उपाय. कणकीची दिवा बनवायचा गव्हाच्या कणकीचा म्हणजे पिठाचा, आणि त्यानंतर त्या चार बाजूला चार वाती काढायच्या आणि तो पिंपळाच्या झाडात ठेवून यायचा साईडला, आणि आपलं कर्ज कमी होऊ दे सांगायचं, ते कर्ज कमी होतं. ठीक आहे, ते सगळीकडे असतं पिंपळाचं झाड, ते कसलं काय तुम्हाला माहिती आहे, काय ते सांगायची गरज नाही, तर काही जण म्हणणार ते बी सांगायचं. वड आणि पिंपळ मध्ये फरक आहे काय?
सर आणि माझे पैसे सर
हम्म
माझे पैसे यायचे आहेत, येणं झाले.
हो, ते पैसे यायचे आहेत तरी तो उपाय करा, त्याने पैसे बी येतात, नोकरी बी लागते, नोकरीसाठी कोण करत असेल ट्राय कर. Okay,
Okay, thank you.
Spiritual
किती दिवस उपाय करायचा?
शनिवारचं लावायचं एक विषम संख्येमध्ये तीन पाच अकरा जसे तुम्हाला जमतील तसे.
किती दिवस? किती शनिवार?
रिझल्ट येईपर्यंत करत राहायचं, येतो लवकर रिझल्ट.
आपले पैसे जर अडकले असेल तर?
हम्म अहो तेच करायचं, पैसे जर अडकले असतील तर हनुमानजींना गुंज व्हायची शनिवारची,
हं, हं.
आणि म्हणायचं की कृपा करून मारुती राया, हे हे इथं इथं अडकलेले पैसे आहेत, त्यांना सुबुद्धी देव, ते पैसे माघारी मला देण्याची.
हं. हं. शनिवारी.
हम्म शनिवारीच किंवा मंगळवारी, दोन वार असतात मारुतीचे.
हां. म्हणजे कोणत्याही वेळेस?
एनी टाइम, कधीही जा, सकाळी संध्याकाळी, काय अडचण नाही.
शनिवार. गुंज गुंज म्हणजे काय?
ते गुगलला सर्च करायचे, लाल गुंज मिळते. ठीक आहे, कुठं दुकानात मिळते बऱ्यापैकी, ओल्ड साहित्य पूजेचं मिळते ना, तिथं मिळते.
गुंजा गुंजा काय? लाल गुंजा.
आणि अशी संख्या नाही ना, थोडंसं वाहायचं.
अकरा एकवीस.
हं, हं.
कळालं?
हां.
किती किती रेमेडीज तुम्हाला <laughs> दिलेले असतात, कुठले तर करा बघा, त्याचा फायदा होतो. तुम्ही जेवढं कराल तेवढं तुम्हाला त्याचा बेनिफिट.
हो. हं, हं.
आता आपण काय म्हणतोय की आपलं जरा मुद्राचं थोडंसं सुरू करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आपली जी सृष्टी आहे ती पाच तत्वांनी बनलेली. पहिलं अग्नितत्व अंगठा, वायुतत्व तर्जनी, पृथ्वी तत्व इकडचं अनामिका, जलतत्व करंगळी, आकाशतत्व मधलं बोट. म्हणजे ही पाच तत्व मिळून आपली पृथ्वी बनलेली, आपलं शरीर बी बनलंय आणि हे सगळं सृष्टीमध्ये आहे आणि पंचतत्वावरती सगळी सृष्टी चालते. मग आपले शरीराचे जे भाग बनलेले आहेत ह्या पाच तत्वांशीच निगडीत आहेत आणि ह्या पाच तत्वांनीच एक भाग बनलेले आहेत. मग प्रत्येक जसं सूर्यापासून आपल्याला उष्णता मिळते, म्हणजे ते सूर्य अग्नितत्व येतं. वायूपासून आपल्याला बघा बऱ्याच गोष्टी, हवा, हवेतील घटक सगळे ज्ञात अज्ञात त्या असतात त्यात. प्राणशक्ती म्हणतो आपण, श्वास वगैरे ते मिळतं. पृथ्वी तत्व म्हणजे माती, जमिनीतून निर्माण होणाऱ्या वनस्पती आणि आपण जे बसतो उठतो ही जमीन, त्यालाच म्हणलं जातं पृथ्वी तत्व. आणि हे पृथ्वी तत्व यासाठी आपलं मूलाधार चक्र खूप हे करत असतं. रूट चक्र, रूट चक्र स्ट्रॉंग करायला पाच सहा किलोमीटर चालायचं बिना चप्पलचं, रूट चक्र चांगलं होऊन जातं. बाकी बरेचसे प्रॉब्लेम तिथे रिकवर होऊ लागतात. मग ह्यातून आपल्यामध्ये अनेक बदल घडतात. जलतत्व म्हणजे माहिती आहे, नद्या, आपण समुद्र वगैरे वगैरे. तर पाणी हे असतं ना, आपल्या पोटात काय असतं बाबा, अन्न पाणी. ठीक आहे. आकाशतत्व म्हणजे पोकळी, जो आपण खातो पितो श्वास घेतो खालीवरून आका सहस्त्रार चक्रापासून आकाश तत्व. मग असं तत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे. म्हणजे अंगठ्याला आपण अग्नी म्हणतो, तर्जनी असेल तर वायू म्हणतो, मधलं बोटाला काय म्हणतो आकाश तत्व, अनामिका पृथ्वी तत्व आणि करंगळी जलतत्व. आणि ह्या तत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे. आणि यांनी आपण आपल्या शरीरावरती काय परिणाम होणार आहे, काय तो असतात बॅलन्स करण्यासाठी शरीरातल्या गोष्टी, तर याचा वापर होतो. तुम्ही जर अंगठा आणि तर्जनी जोडली अंगठा आणि तर्जनी, तर हे ज्ञानमुद्रा बनते.
हम्म.
आपण ज्ञानमुद्रा बघा करत असतो. ज्ञानमुद्रेचा खूप फायदा असतो. आपण जर ध्यानाला बसलो, तुम्ही सांगत असतो की ध्यान मुद्रा लावा, ज्ञान मुद्रा लावा, ऐकत असाल तर ह्याने आपल्याला खूप बेनिफिट्स मिळतो. आता तुम्ही काय करायचं, ही मुद्रा लावायची आणि बसायचं डोळे बंद करून. आपल्याला काय जाणवतंय, रेकी ऊर्जेला कॉल करा अगोदर तीन वेळा. रेकी ऊर्जा माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो, आणि तीन वेळा बोला आणि ते म्हणायचं की माझ्या शरीराचं Healing होऊ दे, उपचार होऊ दे. आता अंगठा तर्जनी जोडा आणि मेडिटेशन मध्ये बसा आणि ओमकार करा तीन ते पाचच्या दरम्यान, तीन वेळा किंवा पाच वेळा तुमच्या सोयीने. गुडघ्यावरती हात ठेवायचे, म्हणजे ध्यानाच्या अवस्थेत बसत असता सरळ बसायचं बऱ्यापैकी. शांत चित्ताने बसायचं, डोळे बंद करून पूर्ण लक्ष आपल्या डोक्याच्या वरती. अंगठा हा अग्नितत्व असतो आणि तर्जनी वायुतत्व असतो. म्हणजे वायूचा आगीला स्पर्श होतो आणि अग्नी आणि वायू एकत्र आपण मिक्स करत असतो, मिक्सचर. याने काय होतं बघा, शांत चित्ताने बसून ऐका, लक्षात येईल. आपल्यामध्ये थकवा आला असेल मेंदूमध्ये, हा थकवा कमी होतो. मनाला शांतता हवी असते, अतिशय शांतता मिळते, ध्यान चांगलं लागतं आणि खूप चांगला फायदा होतो. मनाची एकाग्रता वाढते, म्हणजे मन एकाग्र होतं, विचलित होत नाही. कोणाला वेड लागल्यासारखं, कोणाला चक्कर येत असेल, विक्षिप्तपणा म्हणतो आपण, किंवा विसराळूपणा असेल तर तो कमी होऊ लागतो.
रिव बशीने पिलं तरी चालेल हा.
बशीने प्या, अगर ग्लासाने प्या, म्यूट ठेवून प्या. तर एखादा मनोरुग्ण असेल, मेंटली काय त्याला प्रॉब्लेम असेल, तर ही मुद्रा लावल्यावरती खूप फायदा होतो त्याला. पॅरालिसिस वगैरे झाला असेल तरी ही मुद्रा लावली रेकीला कॉल करून, तरी त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये खूप चांगले बदल होतात. परत चंचलपणा असेल, चिडचिडपणा असेल, तोही कमी होऊन जातो याने. म्हणजे खूप चिडचिड होते एखाद्याची, चंचलपणा असतो, कमी होतो. कोणाला राग आवरता येत नसेल, खूप राग राग करत असाल, आपण पाच तत्व सांगितलेत ना, क्रोध करायचा नाही, मी आज क्रोध करणार नाही वगैरे, तर आपल्याला राग आवरता येतो याने. म्हणजे कुठल्याही गोष्टीतून आपल्याला जर आतून असा रागीटपणा, क्रोध येत असेल तर तो थांबला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्या गोष्टीचं भीती वाटत असेल एखाद्याला, भय वगैरे, तर ती भीती हा मुलांना असेल, अभ्यासाची भीती वाटते, कोणाला अंधाराची वाटते, कोणाला भूताची वाटते, कशाची वाटते, तर ती भीती कमी होते. त्याचप्रमाणे विद्यार्थी असतात, जर मुलांनी याचा सराव केला तर त्यांची कॉन्सन्ट्रेशन लेवल खूप चांगली वाढते. कुठं मुलं नखं खात असतील, बोटं चाळवा चाळव करत असतील, पाय हलवत असतील, असे काही दोष असतात ते दूर होतात याने. आणि मेमरी पॉवर जबरदस्त वाढते, बुद्धी एकदम तीक्ष्ण होते. म्हणजे वयस्कर जरी व्यक्ती असेल, ही मुद्रा केली तर विसराळूपणा फार कमी होतो, फार कमी म्हणजे खूप बदल होतो चांगला. आणि याच्या सरावाने झोप चांगली लागते. कोणाला झोप येत नाही काय नाही, तर झोप गोळ्या घेण्याची गरज पडत नाही, निद्रानाशाचा त्रास कमी होतो. जाणवतंय का काय शांतता मनामध्ये? काय
सर चक्कर येते अशी.
येऊ द्या, बसा शांत, चक्कर नाही वगैरे काय नाही होत. नवीन नवीन सुरुवात केल्यावर तसं वाटत. असं ध्यानाला दररोज बसत जा जरा, दररोजचा पंधरा वीस मिनिट ध्यानासाठी देत जा. रिलॅक्स, हात रब करा, रेकी ऊर्जेला धन्यवाद बोला.
धन्यवाद. धन्यवाद.
तुम्ही बावीस पंचवीस जण रे, इतक्या लेट लेट काय येता रे? का सगळा क्लास संपल्यावरती तुम्हाला अटेंड करायचं असतं की सर आम्ही हजर होतो आता, काय म्हणू नका, बोलू नका उगीच, असं सांगायला येत असतं काय मेसेज? आम्ही आलतो थोडं का होईना सर, हाजरी लावली. हम्म नवीन वर्षाचं सगळ्यांनी टाइम वगैरे फॉलो केला पाहिजे. जरा आपल्यामध्ये नवीन चेंजेस केले पाहिजेत नवीन वर्षात. काहीतरी संकल्प केला पाहिजे, काहीतरी तीर मारेल, कुठं पोपटाचा डोळा फोडील, असं काहीतरी लक्ष धरा. कळलं का? आपला डोळा उघडत नाही तर फोडायचा कुणाचा, अशी तर आहे बाबा तुमची. <laughs> काय म्हणावं. जरा लवकर येत जा सगळ्यांनी, लवकर उठावं, लवकर झोपावं, पण ज्या काय वेळेत सगळी कामं त्या त्या वेळेत करून घ्यावी. एक आपल्याला डिसिप्लिन असावं, म्हणजे काहीतरी नियमावली असावी वैयक्तिक, दुसऱ्याने बनवायची गरज नाही, आपलीच बनवावी. त्याप्रमाणे स्वतःला शेड्यूल करून टाकत जावं. त्या शेड्यूलमध्ये कामं बरीचशी होऊन जातात तुमची. हे राहिलं ते राहिलं काय होतच नाही. कळालं का?
ज्यांची ज्यांची दीक्षा राहिली त्यांना दीक्षा आपण आज देणार आहोत, म्हणजे पुढं त्यांना प्रॅक्टिससाठी सोपं जाईल. ते पुन्हा पुन्हा तेच तेच नको. त्यानंतर वायुमुद्रा माहितीये का? वायुमुद्रा हे जे बोट असतं का तर्जनी, हे अंगठ्याच्या तळाशी दाबायची आणि त्याच्यावर अंगठा ठेवायचा
असं.
आणि अशी दोन्ही हाताची बोटं सरळ, बाकीची अंगठा फक्त तर्जनी दाबायची अंगठ्याखाली आणि बाकीची बोटं सरळ ठेवायची आणि गुडघ्यावरती हात ठेवायचा. अरे बाबांनो, ही तर्जनी अंगठ्याखाली दाबा, अंगठा अंगठ्याच्या शेजारी तळव्याशी अंगठ्याच्या, आणि त्याच्यावर अंगठा ठेवा, झाली वायुमुद्रा. बघा बरं बसून आता ताट बसा. पहिल्याच दिवशी नवीन वर्षी म्हाताऱ्या माणसांगत करायला लागले. हम्म. डोळे बंद. पिसाळ मॅडम, नाव घेतलं की ठसकाच लागतोय. चला, गुडघ्यावर ठेवायचं, गुडघ्यावर ताट बसायचं, बोट ठेवून ते हाताचं मनगट. याला म्हणलं जातं वायू मुद्रा. स्पेशली ही मुद्रा जर त्यांना पॅरालिसिस होतो ना, त्यांना बारा ते चोवीस तासात फरक पडतो यांनी बरं का. आणि डेली डे डेली साधारणतः त्यांनी पंचेचाळीस ते पन्नास मिनिट करायला हवी. गुडघेदुखी असेल, मानदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबर दुखत असेल, त्यांनी तर ही मुद्रा कराच करा. ह्याचा खूप चांगला बेनिफिट होईल. वाताचा दोष असेल कोणाला, संधिवात असेल, तुम्हाला आठ दिवसामध्ये रिझल्ट मिळेल. फक्त रेकीला कॉल करून मुद्रा लावून बसायचंही. सांधेदुखी, गुडघेदुखी तुमची रिकवर होऊन जाईल. तुम्हाला काय बाहेरचं बी गरज नाही. गोळ्या खात असाल त्याच्याबरोबर हे खाल्लं, गोळ्याला बी रेकी देत जा. म्हणजे ज्या काय गोळ्या खाता तुम्ही औषधं, त्यांना रेकी द्यायला शिका आणि मग त्या गोळ्या खायच्या की ह्या गोळ्याचा प्रभाव माझ्यावरती चांगला होऊ दे. बघा तुमच्यामध्ये किती बदल घडतात. आणि त्यासोबत ही मुद्रा, कुणाला गाठी वगैरे येत असेल ना तर ही मुद्रा करा, गाठी उतरतात. कोणाच्या शरीरावरती गाठी येतात, कुठं फुगले काय झाले, ते कमी होतं. आणि कंपवात म्हणतो ना आपण, थरथर वगैरे कापतं आपल्याला, ते सुद्धा थरथर कापणं हे सगळं बंद होतं या मुद्रेने.
कोणाचं तोंड वाकडं होतं, मान राहत नाही स्थिर, यावरती मान स्थिर राहू लागते. तोंड जर काय झालं असेल पॅरालिसिसने वगैरे तर ठीक होतं, ऍक्सिडेंटली काय झालं असेल तर रिकव्हरी चांगली होते. मग ही मुद्रा खूप आपल्याला फायदेशीर ठरते. या दोन मुद्रेचा वापर तुम्ही ध्यान करत असताना करायचा. आज ही केली, उद्या ती, किंवा आज सकाळी ही केली, संध्याकाळी ही, त्याबरोबर हिलिंग ही करायचं स्वतःच वेळ काढत काढत. आणि जे जे काही असे त्रास असतील त्यासाठी हा हा या मुद्रेचा फायदा होत राहील तुम्हाला. आणि जे शिकवतोय ते उतरवा बाबांनो, नुसतं शिकू नका, त्याचा वापर करा. ज्ञानाचं रूपांतर ज्ञानात करा, ज्ञानाचं रूपांतर स्वतःत करा. म्हणजे नवीन काहीतरी विज्ञान म्हणजे स्वतःला रिझल्ट येतील. जाणवतंय का काय का आतमध्ये? मान सरळ ठेवायची उमेश सर, अजिबात वाकडी ठेवायची नाही या मुद्रेत. मानेच्या शिरा पटपट व्यवस्थित आखडलेल्या जखडलेल्या निघतात. मान खाली घालून मेडिटेशन करायचं नाही कधीच, काय उपयोग नाही त्या मेडिटेशनचा, काही उपयोग नाही. झोप लागेल तुम्हाला छानशी, बाकी काही नाही. रिलॅक्स. पंचेचाळीस मिनिट करायची ही मुद्रा. मी कोणालाही विचारेल मुद्राचं पुन्हा नेक्स्ट क्लासमध्ये, जर नाही सांगितलं, जो करणार नाही त्याला येणार नाही, लक्षात ठेवा. हम्म त्यामुळे प्रॅक्टिसमध्ये पाहिजेत मला व्हिडिओ वगैरे सगळे तुम्हाला भेटतायत. काय जाणवलं याने? का भूक वाढते? बस. <laughs>
एकदम रिलॅक्स वाटले.
छान, व्हेरी गुड. असं बाकीचे?
सर, मान मान जी होती ना, मानेच्या शिरा अशा कमी झाल्या.
छान, बरोबर. स्टेशन मध्ये मुद्रा करताना कुठं फिरत करायचे नाहीत, बसमध्ये हे ट्रेन मध्ये, घरीच करायचे असतात, प्रवासात चालत नाही. जसं कुठेही फास्ट म्हणजे कुठं काय ट्रॅव्हलिंग मध्ये करत असाल तर. बाकीचे
रिलॅक्स वाटलं सर, छान छान वाटलं.
हम्म. मला बघा रिलीफ मिळते पाच मिनिटात. पेन किलर ऐवजी ह्याचा वापर करा. कधी काय डोकं दुखलं, काय दुखलं, रिलॅक्स होऊन जातं.
हो.
आणि सोपं आहे रे हे. शरीर जे बनवलंय ना देवाने, उपायही त्यासोबत दिलेत आपल्या हातापाय. पण आपल्याला काय सवय लागली गोळ्या खायची पटकन, पण गोळीपेक्षा पटकन रिझल्ट ह्याचा येतो. तुम्ही बघा ट्राय करून कधी दुखलं वगैरे तर नेहमी करा. ज्यांना याचा त्रास आहे ना, कोणीतरी मला विचारलं सर मला संधिवात आहे, मला असं आहे, किंवा कोणाला पॅरालिसिस असेल, त्यांनी ने- ही मुद्रा करा, खूप चांगला रिझल्ट येईल. फक्त पन्नास मिनिटाच्या वरती करू नका एक्स्ट्राचे, ठीक आहे. सगळा वायू बाहेर पडेल. समजल्या ह्या दोन मुद्रा आजच्या? बाकीचं नंतर आपण आता राहिलेल्या गोष्टी कव्हर करूयात. कोणाकोणाची दीक्षा राहिलेली ती दीक्षा आपण घेऊ. हे रेकॉर्डिंग तुम्हाला युट्यूब वरती ॲपमध्ये भेटून जाईल, ठीक आहे.